नमस्कार, कसे आहात? मी vishalchi Navari Gauri Bandiwadekar. आज आहे दत्त जयंती. दत्तगुरूंना घेवड्याची भाजी खूप आवडते म्हणतात. एक अध्याय सुद्धा आहे, मला आता अध्याय नंबर आठवत नाहीये. एका ब्राह्मणाच्या घरी घेवड्याचा वेल असतो आणि तो त्याचा उदरनिर्वाह त्या घेवड्यावरती चालवायचा. ते घेवडे विकून असेल किंवा ते घेवडे खाऊन असेल. आणि एकदा भिक्षेसाठी दत्तगुरू त्यांच्या दारात येतात, त्या ब्राह्मणाच्या दारात येतात आणि त्याला, तो गरीब ब्राह्मण असतो, त्याच्याकडे भिक्षा घालायला काही नसतं, म्हणून तो घेवड्याच्या शेंगा त्यांच्या झोळीत वाढतो. आणि दत्तगुरू जेव्हा निघून जातात तेव्हा त्याच्या दारातल्या घेवड्याच्या वेलाला खुंटून टाकतात आणि ते निघून जातात. आता या कहाणीचा नेमका अर्थ काय समजायचा? जेव्हा जेव्हा मी तो अध्याय वाचते तेव्हा मला हाच प्रश्न पडतो की दत्तगुरूंनी घेवडा घेवड्याचा वेल का तोडला? हे काय असावा याचा अर्थ? तुम्हाला काय वाटतं? मी पण आज घेवड्याची भाजी करते, कारण ही दत्तगुरूंना फार आवडते. आता दत्तगुरूंना फार आवडते आणि घेवड्याचा वेल कापून टाकला, याचा काही संबंध लागत नाही ना. यातून एक मी नैसर्गिक अर्थ असा काढते की
घेवडा ही भाजी आरोग्यवर्धक आहे. यामध्ये फायबर्स, प्रोटीन, व्हिटॅमिन्स बी आणि कोलेस्ट्रॉल कमी करणारे घटक आहेत. आता हे समजून घेऊया की nrusihihsaraswati महाराजांनी म्हणजे आपल्या दत्तगुरूंनी भिक्षा घेतल्यावर घेवड्याचा वेल का तोडला? आपण आजच्या युगानुसार याचं कारण समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. एखादी गोष्ट चांगली आहे म्हणून सतत तीच खात राहणं योग्य ठरणार नाही. जसं की तो ब्राह्मण परिस्थितीमुळे तीच तीच भाजी खात होता. आजही आपण एखादी गोष्ट म्हणजे आता भाजीच धरूया, आरोग्याला चांगली आहे म्हणून खातो, दुसऱ्या भाज्यांना नावं ठेवतो किंवा खाण्यास नाकारतो, हे योग्य ठरणार नाही. म्हणून आपल्या निसर्गशास्त्रात चौरस आहाराला महत्त्व दिलं गेलं आहे, ज्यात आहाराच्या चारही बाजूंचा विचार केला गेला आहे, बॅलन्स ठेवला गेला आहे. घेवडा हा मागे सांगितल्याप्रमाणे गुण गुणकारी आहे, पण आयुर्वेदिक शास्त्रानुसार तो वातविकार वाढवणारा आहे. ही भाजी पोकळ आहे. पोकळ म्हणजे यात आकाशतत्व जास्त आहे, त्यामुळे यात वायुतत्व अधिक प्रमाणात आहे, म्हणून वायूचे जे जे विकार आहेत ते वाढू शकतात. आता हे कळलं म्हणून लगेच घेवडा खाणं सोडून देऊ नका.
कारण आपल्या आयुर्वेदात हे सुद्धा सांगितलं आहे की याची फोडणी एका विशिष्ट पद्धतीने दिली तर याचा दोष कमी होऊ शकतो. फोडणी देताना राई, जिरं, हिंग, आलं सोबत चिमूटभर ओवा कुस्करून घालावा, म्हणजे भाजीची चवही वाढते आणि तो ती गुणकारीही होते. आता येऊ कहाणीकडे. तो वेल दत्तगुरूंनी तोडला म्हणजे काय की यातही निसर्ग नियम आहे की आता तू चौरस आहार घे, सतत एकच भाजी खात राहिलास तर ते चुकीचं होईल. त्यानंतर तो ब्राह्मण ती वेल मुळासकट उपटून काढतो आणि त्यात त्याला घडा भरून धन मिळतं. आपण असं धरून चालूया की तो इतर भाज्या पिकवतो आणि त्याचा चौरस आहार घेतो आणि त्याला आरोग्य म्हणजे घडा भरून धन लाभतं. आजच्या या धकाधकीच्या युगात आरोग्य मिळालं म्हणजे धन मिळाल्यासारखंच आहे. आरोग्यम धनसंपदा. आपल्या ऋषीमुनींनी या गोष्टी त्या त्या युगात मानवाला समजतील अशा लिहून ठेवल्या आहेत, समजावल्या आहेत. त्यामुळे काही कहाण्यांची उकल सहज होत नाही. एक निसर्ग तज्ज्ञ म्हणून मी हा असा अर्थ काढला. याबद्दल तुमचं काय मत आहे मला कमेंट करून नक्की कळवाल. धन्यवाद.